बेटावद तालुका जामनेर येथील सुलेमान खान रहीम खान यास झालेल्या संघटितरित्या क्रूरपणे मारहाण करून मारण्यात आलेल्या गुन्ह्याचा तपास तात्काळ करून सर्व आरोपींना तात्काळ अटक करून व ज्या संघटनेचे पदाधिकारी आहेत त्या संघटनेवर त्वरित बंदी घालण्यात यावी व तपास सीआयडीकडे देण्यात यावा, अशी मागणी विविध संघटनांमार्फत करण्यात आली आहे. तसे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आले. निवेदनात पुढे म्हटले आहे की दि अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वर विषयांकित मयत सुलेमान खान रहीम खान या मुस्लिम युवकाला तो मुस्लिम असल्याचे कारणाने सुमारे पंचवीस छेद तीस गुण प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी अमानुषपणे मारहाण करून चौकात नागरिकांसमोर ठार मारण्यात आलेले आहे. याबाबत आतापर्यंत फक्त नऊ आरोपींनाच अटक करण्यात आली आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी शेख फैम मोहम्मद यांचा खास रिपोर्ट. परंतु या पुढील मुख्य सूत्रधार समाजकंटक चेतन नेमाडे, पावन बावसकर याला अद्याप अटक करण्यात आली नाही, ते मोकाट फिरत आहे असे मयतांच्या घरच्यांचे आरोप आहे. सदर इसम मयतास मारत असताना इतरांना चिथावणी देत होता असाही त्यांचा आरोप आहे. याबाबत संबंधितांनी जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कासार यांना माहिती दिली असता त्यांनी याबाबत गांभीर्याने दखल घेतलेली दिसत नाही. एकंदरीत घटनाक्रम पाहता यातील अनेक गुन्हेगारांवर यापूर्वीही गुन्हे दाखल असल्याचे समजते, त्यामुळे या प्रकरणात मकोका कायदा सुद्धा लावणे आवश्यक आहे. हे समाजकंटक आरोपी ज्या ज्या संघटनेशी संबंधित आहे त्या त्या संघटनेवर तात्काळ बंदी घालण्यात यावी. या गुन्हेगारी कटात समस्या मिल असलेली त्या त्या संघटनेचे नेत्यांना सुद्धा अटक करण्यात यावी. यातील मयत हा त्याचे आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. तो पोलीस भरतीसाठीचे फॉर्म भरण्याकरिता गेला होता. मयताचे नातेवाईकांना एक कोटी रुपये भरपाई देण्यात यावी. त्याचे दोन बहिणीपैकी एकीला शासकीय नोकरी देण्यात यावी. समाजकंटकांनी केलेले हे निर्घृण कृत्य मुसलमान समाजाला दहशतीखाली आणण्यासाठी केलेली असल्याने हे कृत्य आतंकवादी कृत्य ठरते. म्हणून आरोपींविरुद्ध गैरकायदेशीर कृत्य प्रतिबंधक अधिनियम म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्टच्या कलमांची वाढ करण्यात यावी, अशीही मागणी आम्ही करीत आहोत. या गुन्ह्याचा तपास तात्काळ सीआयडीकडे सुपूर्द करण्यात यावा व कमीत कमी पोलीस अधीक्षक दर्जाचे I P S अधिकाऱ्याचे नेतृत्वात या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी एसआयटीचे गठन करण्यात यावे, जेणेकरून या गुन्ह्याचा तपास तात्काळ होऊ शकेल. स्थानिक जातीयवादी नेत्यांना तपासात ढवळाढवळ करता येणार नाही. तसेच या प्रकरणाचा जलद गतीने खटला चालवण्यासाठी विशेष न्यायालयाची स्थापना करण्यात यावी आणि विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी. आमची ही मागणी पंधरा दिवसात पूर्ण न झाल्यास महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व त्यास सर्वस्वी शासन प्रशासन जबाबदार राहील, याची आपण नोंद घ्यावी. आपल्या स्तरावरून झालेल्या कारवाईची माहिती आम्हास देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर सदा जनसेवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष एजाज बागवान, सामाजिक न्याय व हक्क परिषद उत्तर महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष अरुण रामराजे, सदा जनसेवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य राज्य उपाध्यक्ष ॲड मझहर शेख, बसपा नंदुरबार जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे, जिल्हा प्रभारी जितेंद्र तायडे, बोधिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर कल्चरल फाउंडेशन नंदुरबार सचिव प्रा. श्रीकांत पवार, मन्यार समाज नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष नासीर मन्यार, हाजी आरिफ खाटीक, All India Muslim O B C Organisation Nandurbar शहर अध्यक्ष हाजी युनुस कुरेशी, रऊफ गुलाब शाह, All India Muslim Organisation Nandurbar जिल्हा उपाध्यक्ष मुस्तफा हसन मन्यार, All India Muslim O B C Organisation Nandurbar शहर उपाध्यक्ष अजिम अजीज बागवान, जामा मशीद खांडबारा सचिव शरीफ बागवान, शेख अनिसोद्दीन, शेख रहीमुद्दीन, हाजी लियाकत पठाण कुरेशी, हाजी जहांगीर कुरेशी, संजय पाटील आदींच्या सह्या आहेत.